मुंबई उच्च न्यायालयाने भोंगे मुक्त महाराष्ट्राचा ना आदेश दिला आहे. मुंबई भोंगे मुक्त झालं आहे, पण पुण्यात या संबंधात अजून सुरुवात व्हायची आहे. मी पुणे पोलीस आयुक्त आणि सगळ्या पोलीस स्टेशनला विनंती पत्र पाठवलं आहे, न्यायालयाचा आदेश पाठवला आहे. मुंबई पोलिसांनी कसं भोंगे मुक्त केलं तेही का डॉक्युमेंट दिलेले आहेत. आजपासून पुणे भोंगे मुक्त करण्याचा पाठपुरावाची सुरुवात करीत आहे. फरासखाना येथे चौदा मशिदी आहेत. एकाही मशिदीचा भोंग्याविरुद्ध आतापर्यंत काहीही कारवाई करण्यात आलेली नाही. भोंगा आणि स्पीकर दोन मध्ये आसमान जमिनाचं अंतर आहे. भोंगा असा लांब असतो, तो कायद्याने प्रतिबंध आहे. मस्जिद असो की कुठेही कुठलाही उत्सव, तर परमनंट ज्याला लावायचं असेल तिथे दहा इंच बाय पंधरा इंच स्पीकर लावावं लागतो. हे कोर्टाचे कायद्याचे आदेश जे मुंबई, ठाणे, अन्य ठिकाणचा पोलीस स्टेशननी अंमलबजावणी केली, त्याचे कागदपत्र मी यांना दिलेले आहेत. विश्रामबाग पोलीस स्टेशन परिसरात एकही मस्जिद नाही. मला विश्वास आहे की पुण्याचे पोलीस आयुक्त, मुंबई पोलीस आयुक्तांनी जे केलं ते पुण्यात करून दाखवणार.
मुंबई पोलीस, तुम्ही म्हणताय की मुंबईचा विषय जो आहे की मुंबई भोंगेमुक्त झाली, पुण्यात सात आमदार तुमचेच आहेत, पण त्यांना या गोष्टीचा विसर पडला होता का या सगळ्या बाबतीचा?
तुम्ही फक्त मशिदींवरील अनधिकृत बांध
तुम्हाला यावं लागतं की मुंबईवरून?
तुम्ही यायला लागताय स्वतः.
तुम्हाला मुंबईवर यावं लागतं इथं इथल्या आमदारांनी आवाज उठवलेला नाहीये.
खासदारांनी, आमदारांनी.
तर पक्षाने किंवा मी ही जबाबदारी माझ्यावर घेतली. मी संबंध महाराष्ट्रात फिरतो. आज पुण्याचे पण पदाधिकारी माझ्या सोबत आहेत आणि विधानसभेत सगळ्याच आमदारांनी आवाज उठवला होता. तर पक्षाचा एक कार्यकर्ता म्हणून मी संकल्प केला की यासाठी मी फक्त पुण्यात नाही, सगळीकडे फिरतोय. ठाण्यात गेलो होतो, परवा नाशिकला गेलो होतो, संभाजीनगरला गेलो होतो. संभाजीनगर पोलीस आयुक्तांनी मला सांगितलं सत्तर टक्के भोंगे खाली उतरवले. पुण्याला गती द्यायची आहे, त्यामुळे जरा थोडं विशेष लक्ष देत आहे.
तर मुख्यमंत्री म्हणजे मुंबईत मुख्यमंत्र्यांची भेटलं ते ऐकलं जातं, पुण्यात ते ऐकलं जात गृहमंत्री आहे सर ते, इथं कसं ऐकत ते?
तुम्ही अ, फक्त मशिदींवरील अनधिकृत भोंग्यांची मागणी केली आहे का इतर धार्मिक स्थळं पण आहेत? अरे थांब ना हे मिकी. तुम्ही इथलं वेळ बरोबर विचार सर.
तुम्ही फक्त अनधिकृत भोंग्यांची मागणी केली आहे, ही स्पेसिफिक मशिदींवरील आहे का इतर धार्मिक स्थळांचा पण समावेश आहे या भागातल्या? आकडेवारी काय?
दिवसात पाच वेळा पहाटे पाच वाजेपासून रोज एवढ्या मोठ्याने एका एका मस्जिदीवर चार चार पाच बिहारी वाजपेयी सरकारने आणला, दातानंतर बंद करणं हे तर हे सगळ्यांना लागू पडतोय. माझ्या घरावर पण जर उद्या मी भोंगा लावला तर माझ्यावर राजकीय पक्षाचा सभेत पण आता बॉक्स स्पीकरचा वापर होतो. म्हणून ध्वनी प्रदूषण कायदा सगळ्यांना लागू होतोय. दादागिरी फक्त या मशिदीच्या नावाने काही पॉलिटिकल लीडर त्याचा अंग बनवलेला आहे आणि म्हणून हे बोलावं लागतंय. बाकी लोक हे सांगत नाही, नाही मैं करूंगा ये, इथे तर म्हणणार किरीट सोमय्याची तंगडी तोड झालेली आहे, उसके घर में घुस के मारेंगे. म्हणून किरीट तुम्हाला रस्त्यावर यावं लागतं. ओके, हा आपण
सर तुम्ही असं सर तुम्ही असं
सर काय नाही, म्हणजे तुम्ही म्हणले की मुंबईत बंद होतात, म्हणजे मुख्यमंत्र्यांचं मुंबईत ऐकलं जातं, पुण्यात काय ऐकलं जात नाही.
मी आपल्याला बोलताना सांगितलं की मी परवा संभाजीनगरला गेलो होतो.
मग तिकडे बी ऐकत नाही, मुंबई सोडून कुठे ऐकत नाही.
मला
न्यायालयाने आदेश राज्याचे गृह न्यायालयाने आदेश
मुंबईत मुंबईत झालंय आणि इतर होत नाही असं
एक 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 मिनिट,
दिल्यानंतरही पुण्यात पोलीस कारवाई करत नाहीये असं तुमचं म्हणणं आहे का? तुम्ही आल्यावरच तुम्ही म्हणता आजपासून कारवाई होणार.
तुम्ही आयुक्तांशी बोललात का या संदर्भात?
तुम्हीच माझं ऐकत नाही हो.
बोला बोला, आता तुम्ही बोला.
हा जो विषय आहे गेल्या अनेक वर्षापासून दोन हजार दोन मध्ये हा कायदा बदल आला, ते गेले पंच चोवीस वर्ष ही दादागिरी चालते. अनेक वेळा न्यायालयाने आदेश दिलेले आहेत. आता त्याची कठोर अंमलबजावणी करण्याचं देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्र्यांनी ठरवलं. त्या अंमलबजावणी नव्याने सुरुवात होत असताना त्यात सामाजिक सुधारणा, यंत्रणाची सुधारणा, संभाजीनगरला गेलो तिथे सत्तर टक्के भोंगे खाली उतरवण्यात आले हे मी आपल्याला सांगितलं.
बोला बोला.
ठाण्यात पण साठ टक्के खाली उतरवण्यात आले, पुण्यात पण उतरवले असेल, पण मी या फरोज खानाचा सांगतोय आकडा दिला की ते आता अनेक जिल्ह्यात काम सुरू झालेलं आहे, अनेक जिल्ह्यात व्हायचं आहे, सगळ्या ठिकाणी ऐकणार आणि पुढच्या काही आठवड्यात पूर्ण महाराष्ट्र भोंगामुक्त होणार.
राज ठाकरेंनी सुद्धा हीच भूमिका घेतली होती, त्यांची आणि तुमची भूमिका सारखीच आहे.
प्रश्न असा आहे ना प्रश्न असा आहे ना की तुम्ही आता पुण्यात
दोघांपैकी एक
राज ठाकरेंनी हीच भूमिका घेतली होती, त्यांची तुमची भूमिका एकच आहे. त्या संदर्भात तुम्ही राज ठाकरेंना परत भेट घेऊन परत सोबत करणार काय हे सगळं?
नाही, ते बॅकफुटला गेले आता. राज ठाकरे.
मी उत्तर देतोय ना.
हा बोला.
अरे आता हजारो वर्षापासून बोलतायत सगळे राजकीय नेते, दोन हजार बावीस पासून बोलतायत. आलं लक्षात? विधानसभेत पण दोन हजार दोन हजार सोळा मध्ये पण उच्च न्यायालयाने आदेश दिले होते. रस्त्यावर किरीट सोमय्या उतरणार. धन्यवाद.
sir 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 एक प्रश्न sir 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 तुम्ही भोंगे ध्वनी ध्वनी
Sir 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 sir.
मालेगाव बॉम्ब सर, एक प्रश्न एक प्रश्न एक प्रश्न.
ध्वनी थांबा, ध्वनी प्रदूषणाचा कायदा तुम्ही सगळ्यांसाठी लागू होत आहे असं म्हणलं. पुण्यात आहात तुम्ही म्हणून हा प्रश्न आहे. ध्वनी प्रदूषणावरून ना गेल्या तीन महिन्यापासून पुण्यात तुमच्या बाजूला काय गणपती मंदिर आहे.
अरे आता आमच्या कोणाकडे देऊ?
दोन गणेश मुक्त पण गणेश उत्सव पण डीजे मुक्त करायचा का? त्यातून पण ध्वनी प्रदूषण होतं.
आता या दोन्ही प्रश्नाचा काही संबंधच नाही. उत्तर ऐकायमध्ये नाही,
बरं बरं.
याचा काही संबंध नाही आहे. भोंगे जे परमनंटली तीनशे पासष्ट दिवस पाच वेळा वाजतायत आणि ते म्हणतात आम्ही लगाएंगे, आम्ही खाली नाही उतरवणार. कुठला तरी धार्मिक सण उत्सव ही सामाजिक सुधारणा आहे. दोन हजार दोन पासून सुरू झाली, टप्प्याटप्प्याने सगळे करतायत. गणेशोत्सव असो, मंदिरातले भोंगेही खाली आले अनेक वर्षापासून, कोणी हे नाही सांगत. संबंधात ध्वनी प्रदूषण कायद्याचा अंमल
मालेगाव बॉम्बस्फोटाचा निकाल लागलाय. मालेगाव बॉम्ब
काँग्रेस असो, शरद पवार एनसीपी असो, उद्धव ठाकरे सेना, यांच्यामध्ये स्पर्धा लागली आहे. यांच्यातला एक नेता म्हणतो हिंदू आतंकवादी आहे, दुसरा म्हणतो भगवा आतंकवाद, तिसरा म्हणतो सनातनी आतंकवाद. म्हणजे मुस्लिमांना खुश करण्यासाठी, वोट यासाठी हे नेते एवढे खालच्या पातळीवर जात आहेत की हिंदुस्थानाची संस्कृती, हिंदू संस्कृती आहे, हिंदू धर्म पाळतात लोक, भगवा त्यांना बदनाम करण्याची स्पर्धा चालली आहे. त्याचं मला दुःख वाटतं.
तुमचे खासदार मेधा कुलकर्णी म्हणले यावर चित्रपट निघावा, जसा काश्मीर
मालेगाव फाईल
मालेगाव फाईल्स म्हणून एक चित्रपट निघाला.
फाईल्स निघाला. हा, तुम्हाला वाटतंय का तसं काही?
तुम्हाला वाट
साहेब, मुंबई ब्लास्ट असेल किंवा मालेगाव ब्लास्ट असेल, दोन्ही आरोपी आतापर्यंत निर्दोष मुक्तता झाली.
मालेगाव फाईल्स मालेगाव
मग हा ब्लास्ट झाला का नाही झाला, का कोण याला दोषी आहे?
कोणी केला काय आरोपी मोकट.
एक मिनिट, किमान मुंबई ट्रेन ब्लास्ट संबंधात प्लीज असा प्रश्न
नाही सर, आरोपीच नाही ना त्याच्या अजून.
बोलू द्या, बोला बोला बोला.
बोलला तर मुख्य होणार, पण तुझ्यापासून मला थोडं संरक्षण दे.
बोला गिरीशजी, बोला.
मुद्दा असा आहे की मुंबई दोन हजार सहाचा ब्लास्ट म्हणजे आपण हा प्रश्न विचारू शकतो, कारण की त्या पीडितांना घेऊन मी गेलो होतो मंत्रालयात, की आम्ही सगळे आज याबद्दल कुणाची मुलगी मृत्यू झाली, कुणाचे हात पाय, त्या लोकांना की म्हणजे ब्लास्टचे आरोपी कोण, तर ते शोधायचं काम आता त्या संबंधात न्यायालय आणि राज्य सरकार ठरवणार.
समाजकारण, प्रशासन आणि राजकारणातल्या अचूक विश्लेषणासाठी बखर लाईव्हच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्म्सना लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.